नमस्कार मित्रांनो, मी अनिल जांभळे, आपण पाहतात MARATHI Tak YouTube channel. शेतकरी मित्रांची तक्रार होती की ई पिक पाहणी ॲप चालत नाही. मी याच्या अगोदरच सांगितलं होतं की तुम्ही पर्यायी मार्ग शोधा. ई पीक पाहणी ॲपच्या सर्व्हरवरती भरपूर लोड आहे. ई पीक पाहणी ॲप याला भरपूर प्रतिसाद मिळत आहे, त्यामुळे संख्या वाढत असल्यामुळे सर्व्हरवर देखील लोड असणार आहे. तुम्हाला जर ई पीक पाहणी सक्सेसफुली सबमिट करायची असेल तर तुम्हाला सकाळी लवकर तर या किंवा सायंकाळी उशिरा तर ई पीक पाहणी करून घ्या, याची तुम्हाला कल्पना दिलेली होती. नमस्कार मित्रांनो, मी अनिल जांभळे, तुम्ही पाहताय MARATHI Tak YouTube channel. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओवर तुम्ही नवीन असाल, चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण आज शेतामध्ये उभा राहून लाईव्ह तुम्हाला ई पीक पाहणी ॲप चालत आहे, ई पीक पाहणी होत आहे याची तुम्हाला मी माहिती देणार आहे. तर सुरुवातीला तुम्ही पाहू शकता टाइम किती झालेला आहे, सहा वाजून सदोतीस मिनिट झालेला आहे. सकाळीचे सहा वाजून सदोतीस मिनिट झालेला आहे. व्हिडिओमध्ये देखील तुम्हाला थोडाफार अंधार दिसत असेल. तर आपण आज लाईव्ह डेमोमध्ये पाहणार आहोत की ई पीक पाहणी ॲप सकाळी चालत आहे का. तर सुरुवातीला मी तुम्हाला साईडला स्क्रीन दिसत असेल, या साईडला स्क्रीन दिसत असेल. ई पीक पाहणी ॲपवरती जायचं आपल्याला, ई पीक पाहणी ॲप, त्याच्यानंतर स्क्रोल करून साईडला घ्यायचं, महसूल विभाग निवडायचा आहे, त्याच्यानंतर पुढे जा बटनावरती क्लिक करायचं आहे. शेतकरी म्हणून लॉग इन करा. इथे आपला जो मोबाईल क्रमांक आहे तो मोबाईल क्रमांक टाकून घ्या आणि ओ टी पी पाठवायच्यावरती क्लिक करा. तर ओ टी पी आलेला आहे, ओ टी पी आपण टाकून घेऊ. लॉग इन करा या बटनावरती क्लिक करा. इथे पाहू शकता अगदी व्यवस्थितपणे ई पीक पाहणी ॲप चालत आहे. खातेदारा जर तुमचं अजून नोंदणी केलं नसेल तर इथे तुम्हाला मी टिक मार्क करतो दाखवतोय. याच्या अगोदर मी त्याचे व्हिडिओ बनवलेले आहेत, तुम्ही तिथे जाऊन बघू शकता किंवा तुम्हाला मी खाली लिंक देणार आहे. तर मी अगोदरच खातेदाराची नोंदणी केलेली आहे आणि पुढे जा या बटनावरती क्लिक करा. इथे पाहू शकता ई पीक पाहणी ॲप आहे ना, खूप व्यवस्थितपणे चालत आहे. पीक माहिती नोंदवा, त्याच्यानंतर आपल्याला पीक पेरणीची माहिती भरा, हे जे आहे इथे ओपन झालेलं आहे. खाते क्रमांक आपल्याला ऑटोमॅटिक येईल. जो गट क्रमांक आहे तो आपल्याला गट क्रमांक आपल्याला निवडून घ्यायचा आहे. इथे तुम्हाला जमिनीची एकूण क्षेत्र किती आहे हे दाखवतोय, इथे पाहू शकता. हंगाम निवडा, खरीप हंगाम निवडा. जर तुमचे सोयाबीन, कापूस, मका, उडीद, तूर हे जे पिकं आहेत, हे जर पिकं असतील तर तुम्ही खरीप निवडा. इथे तुम्हाला पेरणीसाठी उपलब्ध क्षेत्र दाखवत आहे.
पिकाचा वर्ग निवडा. जर तुमचं मिश्र पीक असेल तर मिश्र पीक करा आणि एक पीक असेल तर एक पीक करा. माझं एकच पीक आहे, एक पीक निवडा. इथे पूर्ण क्षेत्र भरा याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपले जे क्षेत्र, आपलं ज्या गट क्रमांकमध्ये संपूर्ण क्षेत्र आहे ते ऑटोमॅटिक येईल. जलसिंचनाची साधने निवडून घ्या. तुमची जर बागायत बागायती असेल, विहीर, बोर, तलाव, तर तिथं तुम्हाला जे स्रोत आहे ते निवडायचं आहे. जर तुमची कोरडवाहू जमीन असेल तर तुम्ही सरळ कोरडवाहू जमीन निवडू शकता. माझी विहीर आहे. सिंचन पद्धती, जर तुमचं ठिबक, तुषार तुम्ही कसं देताय त्याचं ते निवडायचं आहे. आणि लागवडीचा दिनांक म्हणजे तुम्ही जी पेरणी केलेली तारीख आहे तेच टाका. महत्त्वाचं आहे ते म्हणजे महिना, महिना तुम्हाला इथे दिसेल. आणि जर तुम्हाला मागचा महिना जायचा असेल तर तुम्हाला इथं हे जे दिसते त्याच्यावरती क्लिक करू शकता. माझी जून महिन्यामधली पेरणी आहे, ओके करा. माहिती आपण संपूर्ण भरलेली आहे का ते एक वेळेस खात्री करा. खाते क्रमांक, गट क्रमांक, जमीन इथं आलेली आहे. निर्बळ पिकाचा प्रकार निवडा, इथं राहिलेला आहे पीक आणि तुमचं शेतामध्ये कुठलं पीक आहे ते इथे निवडायचं आहे. त्याच्यानंतर पुढे जा या बटनावरती क्लिक करायचं आहे. तर इथे पाहू शकता आपण जे गट क्रमांक आहे ते इथं आलेला आहे. इथं जर तुम्हाला हिरव्यामध्ये जर आलं इथं तर तुम्ही फोटो काढू शकता. पुढे जा या बटनावरती क्लिक करा. छायाचित्र छायाचित्र क्रमांक एक, ओके करा, फोटो काढा. छायाचित्र क्रमांक दोन, ओके करा. आणि इथं जे दिसतंय पुढे जा बटनावरती, राईट या बटनावरती क्लिक करायचं आहे. इथे पाहू शकता ई पीक पाहणी आपली माहितीची पुष्टी करा, म्हणजे आपण जी माहिती भरलेली आहे त्याची तारीख, खाते क्रमांक, गट क्रमांक, एकूण जमीन, हंगाम, जे काही माहिती आपण भरलेली आहे ती बरोबर आहे का ते चेक करा. आणि त्याच्यानंतर इथे तुम्हाला चेक बॉक्स दिसेल, चेक बॉक्सवरती क्लिक करून पुढे जा या बटनावरती क्लिक करा. तर मित्रांनो इथे पाहू शकता तुम्ही यशस्वीरित्या ई पीक पाहणी आपली झालेली आहे. तर सकाळी लवकर साडेसहा वाजता तर कुठलाही शेतकरी साडेसहा वाजता आपल्या शेतामध्ये असतो. शेतामध्ये जाऊन आपण ई पीक पाहणी करू शकता. आता वरचीवर वरचीवर जे काही सर्व्हरवरती लोड आहे ते सर्व्हरवरचं लोड कमी होत आहे, त्यामुळे लवकर जर गेलं तर ई पीक पाहणी ॲप चालत आहे. घाबरायचं काही कारण नाही, अजून आपल्याला महिना टाइम आहे, त्यामुळे घाबरायचं काय काम नाही. ई पीक पाहणी ॲप मध्ये तुम्हाला जर काही अडचणीत असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, मी तुम्हाला त्याबद्दलचं संपूर्ण मार्गदर्शन करणार आहे. ई पीक पाहणीचे प्रत्येक व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती उपलब्ध आहेत. ई पीक पाहणी कशी करावी, लोकेशनचा जर तुम्हाला प्रॉब्लेम येत असेल तर त्याच्यावरती देखील आपण व्हिडिओ बनवलेला आहे. ई पीक पाहणीमध्ये जर तुमची चुकी झाली असेल तर ई पीक पाहणी दुरुस्त कशी करावी किंवा रद्द कशी करावी त्यावरती देखील व्हिडिओ बनवलेला आहे. तसेच बांधावरची झाडे कशी नोंद करावी, विहिरीची नोंद आपण कशी करावी यावरती देखील आपण व्हिडिओ बनवलेले आहेत. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून तुम्ही हे सर्व व्हिडिओ पाहू शकता आणि आपली ई पीक पाहणी पूर्ण करू शकता. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते जरूर कळवा आणि इतर शेतकऱ्यांपर्यंत शेअर देखील करायला विसरू नका. मित्रांनो, परत भेटू एक उपयुक्त आणि नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.